आज आपण फुल बॉडी रिलॅक्सेशन म्हणजेच संपूर्ण शरीर रिलॅक्स करण्यासाठी गायडेड मेडिटेशन म्हणजेच मार्गदर्शित ध्यान करणार आहोत. तणावपूर्ण दिवसानंतर किंवा खूप मानसिक थकवा आला असेल तर ह्याचे विशेष फायदे होतील. हे ध्यान करण्यासाठी आपण एका सुरक्षित ठिकाणी निवांत बसू किंवा झोपू शकता. स्वतःला कम्फर्टेबल केल्यानंतर हळूच डोळे मिटा आणि नाकावाटे एक दीर्घ खोल श्वास घ्या आणि तोंडावाटे श्वास सोडा. पुन्हा एकदा नाकावाटे दीर्घ खोल श्वास घ्या आणि तोंडावाटे श्वास सोडा. असेच करत राहा. श्वास घेताना कल्पना करा की तुम्ही शुद्ध ऑक्सिजनयुक्त श्वास आत घेत आहात आणि श्वास सोडताना कल्पना करा की तुम्ही सगळा ताण, तणाव, नकारात्मकता बाहेर सोडत आहात. तुमच्या प्रत्येक श्वासासोबत तुमचे संपूर्ण शरीर रिलॅक्स होत आहे, टेन्शन फ्री, ताणमुक्त होत आहे. आता श्वास नैसर्गिक होऊ द्या व डोळे बंद ठेवूनच आतूनच तुमचे पूर्ण लक्ष तुमच्या दोन्ही पायांच्या बोटांवर केंद्रित करा. हळूहळू तुम्हाला जाणवेल की तुमच्या दोन्ही पायांची बोटे खूपच रिलॅक्स झाली आहेत. रिलॅक्सेशन म्हणजेच शिथिलतेने भरून गेली आहेत आणि ही शिथिलता, हे रिलॅक्सेशन एका लाटेसारखे हळूहळू तुमच्या शरीरात पसरत आहे. कल्पना करा की हे गाढ रिलॅक्सेशन एका लाटेच्या स्वरूपात आता तुमच्या बोटांमधून संपूर्ण तळपायांमध्ये पसरली आहे. बोटांपासून घोट्यापर्यंत तुमचे पाय पूर्णपणे रिलॅक्स झाले आहेत.
आणि हे रिलॅक्सेशन आता तुमच्या दोन्ही पोटऱ्यांमध्ये पसरत आहे. गुडघ्यांपर्यंत तुमचे दोन्ही पाय या गाढ आणि खोल शिथिलतेने, रिलॅक्सेशनने भरून गेले आहेत. आणि हे रिलॅक्सेशन आता तुमच्या मांड्यांपासून कमरेपर्यंत पसरत आहे. तुमच्या सगळ्या स्नायूंमध्ये, सगळ्या नसांमध्ये, सगळ्या मसल्समध्ये, पायाच्या बोटांपासून ते कमरेपर्यंत चा पूर्ण भाग आता पूर्णपणे रिलॅक्सेशनने भरून गेला आहे, शिथिल झाला आहे. हे रिलॅक्सेशन आता कमरेतून संपूर्ण पाठीत पसरत आहे आणि पाठीचा पूर्ण भाग खूप खूप रिलॅक्स झाला आहे, ताणमुक्त झाला आहे. तसेच आता हे रिलॅक्सेशन पोटाच्या पूर्ण भागात पसरत आहे. गाढ रिलॅक्सेशन पोटातून संपूर्ण छातीच्या भागात पसरत आहे आणि छातीचा पूर्ण भाग एकदम रिलॅक्स झाला आहे. छातीतून हे रिलॅक्सेशन आता दोन्ही खांद्यांमध्ये भरून जात आहे आणि तिथून दोन्ही हातांमध्ये पसरत आहे. तुमचे दंड, तुमचे कोपरे, पूर्ण हात आणि हातांची बोटे ह्या गाढ रिलॅक्सेशन ने भरून गेले आहेत. तुमच्या मानेचा पूर्ण भाग आणि तुमचा गळा पूर्णपणे रिलॅक्स झाला आहे. मानेमधून हे रिलॅक्सेशन आता डोक्याच्या पूर्ण भागात पसरत आहे आणि डोक्याचा पूर्ण भाग एकदम रिलॅक्स, ताणमुक्त झाला आहे.
आता हे रिलॅक्सेशन पूर्ण कपाळामध्ये भरून जात आहे. कपाळाचा पूर्ण भाग एकदम रिलॅक्स्ड झाला आहे. कपाळातून हे रिलॅक्सेशन तुमच्या दोन्ही भुवया, दोन्ही डोळे, डोळ्यांच्या पापण्या, डोळ्यांच्या भोवतीचे सर्व स्नायूंमध्ये भरून जात आहे. दोन्ही डोळे एकदम रिलॅक्स झाले आहेत आणि हे रिलॅक्सेशन आता पूर्ण चेहऱ्यामध्ये पसरत आहे आणि पूर्ण चेहरा ह्या गाढ रिलॅक्सेशन ने भरून गेला आहे. डोक्यापासून पायांपर्यंत संपूर्ण शरीर आता ह्या गाढ खोल रिलॅक्सेशन ने भरून गेले आहे. तुमच्या प्रत्येक श्वासासोबत हे रिलॅक्सेशन अधिकाधिक गाढ होत चाललं आहे. बाहेरून येणाऱ्या प्रत्येक आवाजासोबत हे रिलॅक्सेशन अधिकाधिक गाढ होत चाललं आहे. मी आता काही वेळासाठी काहीच बोलणार नाही. तुम्ही ह्या रिलॅक्सेशनचा आनंद घ्या. तुम्हाला जर झोपी जायचे असेल तर तुम्ही माझ्या पुढच्या सूचनांकडे दुर्लक्ष करून झोपू शकता.
तुम्हाला जर उठायचे असेल तर मी 5 ते 1 अंक मोजेन. प्रत्येक अंकासोबत तुम्ही हळूहळू जागरूक व्हाल आणि मी 1 म्हणताच पूर्णपणे जागे व्हाल. 5, 4, 3, 2 आणि 1. हळूच डोळे उघडा आणि पूर्णपणे जागे व्हा.